नमस्कार बालमित्रांनो, आज आपण रात्र 11वी आणि कथा ऐकणार आहोत भूतदया. भूतदया म्हणजे काय माहिती आहे? प्राणी मात्र, पशुपक्षी या सर्वांवर मनापासून दया दाखवणं म्हणजे भूतदया होय. चला तर मग ऐकूया ही कथा. एके दिवशी आम्ही अंगणात खेळत होतो. तिथं एक उंच बेहड्याचं झाड होतं. एकाएकी टप असा आवाज आला. मी आणि धाकटा भाऊ कसला आवाज म्हणून पाहू लागलो. काहीतरी पडलं होतं खास. आम्ही सगळीकडं शोधू लागलो. शोधता शोधता झाडावरून पडलेलं एक पक्षाचं लहान पिल्लू आढळलं. त्याची छाती धडधडत होती. त्याचा लोळागोळा झाला होता. अजून त्याला पंख फुटले नव्हते. ते डोळेसुद्धा उघडत नव्हतं. लोहाराच्या भात्याप्रमाणे त्याचं अंग खालीवर होत होतं. त्याला जरा हात लावला की ते पिल्लू आपली मान पुढं करी, ची ची असं केविलवाणं ओरडे. मी त्या पिल्लाला घरात न्यायचं ठरवलं. त्याला एका फडक्यावर ठेवून घरात घेऊन गेलो. कापसावर त्या पिल्लाला ठेवलं. पुढं काय करावं ते कळेना. आम्हीही लहानच. आम्हाला सुचलं ते आम्ही केलं. त्या पिल्लाच्या चोचीत तांदूळाच्या बारीक कण्या घातल्या. झारीनं त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घातले. पुन्हा पुन्हा दाणा पाणी घालत होतो. त्यानं ते खाल्लं. पिल्लं की नाही कोणास ठाऊक. आई आली. तिनं पिल्लाला पाहिलं आणि म्हणाली, श्याम ते जगणार नाही, त्याला सुखानं मरू दे. ते फारच उंचावरून खाली पडलं आहे. त्याला सारखा हात लावू नको बरं, त्याला वेदना होतात. अखेर त्या पिल्लानं शेवटची थोडी हालचाल केली, चोच अशी वासली आणि ते मरून पडलं. त्याला कुणीच नव्हतं म्हणून आम्हीच त्याला पुरायचं ठरवलं. आईला विचारलं, आई त्याला कुठं पुरू ग? आई म्हणाली, त्याला शेवंती व मोगऱ्याच्या मध्ये पुरा. दोन्ही झाडांना सुंदर तजेलदार फुलं येतील, कारण तुम्हीच त्या पिल्लाला प्रेम दिलं. ते पिल्लू विसरणार नाही. जा लवकर पुरा त्याला. मेलेल्याला फार वेळ ठेवू नये. आईनं त्याला पुरण्यासाठी जुन्या जरीच्या चोळीचा तुकडा कापून दिला. त्या पिल्लाला रेशमी कापडात गुंडाळून आम्ही अंगणात गेलो. शेवंती व मोगऱ्याच्या मध्ये एक छोटा खड्डा खणला. आमच्या डोळ्यातून अश्रू पडत होते. त्या अश्रूंनी तो खड्डा पवित्र झाला. खड्ड्यात फुलं अंथरून त्यावर आम्ही पिल्लाचा देह फडक्यात गुंडाळून ठेवला आणि डोळे मिटून त्यावर माती लोटली. मांजर कुत्र्यांनी खड्डा उकरू नये म्हणून वर एक छोटासा सुंदर आकाराचा दगड ठेवला. मित्रांनो, या जगात केवळ दया किंवा प्रेम असून चालत नाही. जीवन सुंदर व यशस्वी करण्यासाठी प्रेम, ज्ञान आणि शक्ती अशा तिन्ही गोष्टी एकत्र हव्यात. प्रेम म्हणजे काय? प्रेम हे हृदयाचं, ज्ञान म्हणजे बुद्धीचा आणि शक्ती म्हणजे शरीराचा विकास होय. माणसं मांजर, कुत्री, पोपट यावर प्रेम करतात, परंतु भावावर, शेजाऱ्यांवर, माणसांवर प्रेम करत नाहीत. असं का बरं असेल? तुम्ही मात्र असं करू नका बरं. आपल्या भावावर, बहिणीवर, शेजाऱ्यांवर आणि गाईगुरांवर सगळ्यांवर मनापासून प्रेम करा, कारण आपण माणूस म्हणून जगणार आहोत.
कळालं तर मग आजच्या ह्या कथेतून आपण काय बोध घ्यायचा तो? चला तर मग आज आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा पुढची कथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.